नमस्कार, मी Dr.Archana Thorat. आषाढी एकादशीच्या निमित्ताने कविता सादरीकरणामध्ये आजची कविता आहे मंगसुळी येथील कवी आबासाहेब पाटील यांची. कवितेचं शीर्षक आहे बाकी तुझी मर्जी. कवी आहेत आबासाहेब पाटील मंगसुळी. तुकारामाला तू वैकुंठात सोडून येऊन 400 वर्ष लोटली ना पांडुरंगा. तुकारामाला तू वैकुंठात सोडून येऊन 400 वर्ष लोटली ना पांडुरंगा. आधीमधी कधी केली का त्याची चौकशी? तुकाराम वैकुंठात आहे म्हणजे सारं आलबेलच असेल त्यांचं, असं गृहीत धरून कसं चालेल? तुकाराम वैकुंठात आहे म्हणजे सारं आलबेलच असेल त्यांचं, असं गृहीत धरून कसं चालेल? लेकीची पाची बोटं जरी भिजत असली तुपात सासरात, तरी काळजीचं हरिण घर बांधतच बापाच्या उरात. लोक तुला तर माऊली म्हणतात पांडुरंगा, लोक तुला तर माऊली म्हणतात पांडुरंगा. जरा जरी उशीर झाला मला घरी यायला, अंगणात जीव पाखडत बसते माझी तर माऊली. तुझं काय? एवढ्या वर्षात तुकारामासाठी तू आतल्या आतही तुटल्याचं ऐकिवात नाही. एवढ्या वर्षात तुकारामासाठी तू आतल्या आत तुटल्याचं ऐकिवात नाही. तुझी आणि तुकारामाची गुप्तभेट झाल्याची अफवाही पसरली नाही आज तागायत. हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, असला हळवा हट्ट धरलेल्या तुकारामाची तुला आठवणही येऊ नये म्हणजे काय रे? असं वागतोस म्हणतानाच रुक्माई बोलत नाही वाटतं तुझ्याबरोबर. हुरहुर लागून राहिली नुसती तुकारामाबद्दल. तुला काय कळलं तर मला पण कळव, अन झालंच प्रत्यक्ष भेटून बोलणं तर माझा दंडवत सांग. झाडावेली संग पशुपक्ष्यांसंग सोयरीक जोडणारा तुकाराम माझ्यासाठी लई लांबचा नाही. झाडावेलींसंग पशुपक्ष्यांसंग सोयरीक जोडणारा तुकाराम माझ्यासाठी लई लांबचा नाही. अन तू तर कुठं परकायस पांडुरंगा. तुला राग आला तर येऊ दे, लोक तुला उफराट्या काळजाचा म्हणू नयेत म्हणून. मला कळतंय तेवढं मी तुला सांगितलं, बाकी तुझी मर्जी. कवितेचं नाव बाकी तुझी मर्जी. कवी आबासाहेब पाटील मंगसुळी. ही कविता आपल्याला कशी वाटली हे मला जरूर कळवा. पुन्हा आपण भेटणार आहोतच नव्या कवितेसह. तोपर्यंत नमस्कार.